The Daily Update News.
Yavatmal, वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा येथे एक दुर्दैवी घटना घडली असून रेल्वे पुलाच्या बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यात बुडून चार मुलांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे दारव्हा शहरावर शोककळा पसरली आहे. वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे मार्गाचे काम सुरू असताना पुलासाठी मोठा खड्डा खोदण्यात आला होता. पावसाने तो खड्डा पाण्याने पूर्ण भरला होता. आज दुपारी काही मुले त्या पाण्यात पोहण्यासाठी उतरली असता पाण्याचा अंदाज न आल्याने बुडाली. मृत मुलांमध्ये तेरा वर्षांचा रिहान असलम खान, वय दहा वर्षांचा गोलू पांडुरंग नारनवरे, दहा वर्षांचा सौम्या सतीश खडसन आणि चौदा वर्षांचा वैभव आशिष बोदले यांचा समावेश आहे. स्थानिक नागरिकांनी तातडीने मुलांना रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी रेल्वे प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप केला आहे. रेल्वे पुलाच्या ठिकाणी योग्य सुरक्षा नसल्यामुळेच हा अपघात घडल्याचे त्यांचे म्हणणे आहे. या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.